माझं नाव प्रशांत भंगाळे. आम्ही नव्वद जण एका टूरला निघालेलो होतो. आम्ही गोरो हे, पहिले प्रयागराजला उतरलो. नंतर आमचा प्रयागराजपासून टूर स्टार्ट झाला. तो टूर स्टार्ट झाल्यानंतर आम्ही सगळं तिकडे अयोध्येला रामाचं वगैरे सगळ्यांचं दर्शन घेतलं तिकडे. नंतर आम्ही वाराणसीला गेलो. तिकडे वाराणसीहून आम्ही सगळं तिकडे गंगा जिथं का हे केलं सगळं, या आंघोळ वगैरे तिकडे केली. मग आम्ही आम्ही निघालो नेपाळला. तिकडनं नेपाळ बॉर्डरवरती गेलो. नेपाळ बॉर्डरवरती एका हॉटेलवर आम्ही बेस घेतला एका दिवसाचा, तिथे मुक्काम वगैरे केला. नंतर मग आम्ही तिकडनं सात वाजता निघालो अं, पोखऱ्याला जायला.
हम्म.
मग पोखऱ्यावर पोखऱ्याला जायला आम्ही निघालो. आम्ही पोखऱ्याला पण एक स्टे घेतला. स्टे घेतल्यानंतर आम्ही तिकडनं परत आम्ही काठमांडूला जायला निघालो.
ओके.
पोखऱ्यावरनं पोखऱ्यावरनं पण आम्ही सात वाजता निघालो. आमचा सात वा- हां, सगळे सोबतच होतो आम्ही.
सर्व सोबतच होते?
सगळे नाईन्टी सेवन आदमी आम्ही, ड्रायव्हर सगट सगळे सोबतच. ड्रायव्हर पकडून आम्ही नाईन्टी सेवन होतो, पण आम्ही टुरिस्ट नव्वद जण होतो.
ओके, हा.
हां, म्हणजे आमची जी बस होत हां, टूर गाईज वगैरे असे असे नाईन्टी सेवन लोक होतो आम्ही तसं.
काही टूर गाईड वगैरे पण असतील सोबत?
मग आम्ही जा पोखऱ्याहून सात वाजता निघालो. मग आम्ही मध्ये एका ठिकाणी नाश्ता वगैरे केला, तिथे थोडा रेस्ट घेतली. मग आमची बस सगळ्यामध्ये पुढे निघाली.
ओके.
सगळ्यामध्ये पुढे निघाले.
पहिली बस तुमची होती?
प पहिली बस आमची होती.
आणि जी घटना घडली ती किती बस होती?
ती ती अं, मधली बस होती.
मधली बस, दुसरी बस, दुसरी बस.
दुसरी दुसरी बस होती ती. ती बस पाटे एकूण तीन बस होत्या.
म्हणजे एकूण तीन बस होती समजा.
दोन मोठ्या बस होत्या आणि एक सतरा ट्रॅव्हल्स होती.
असं, हा.
हा, सेवन सीटर बस होती एक ती. ती तिघी बस आता एकामागे एक चालू, काही अंतर एक पंधरा वीस मिनिटाचं अंतर फक्त सगळ्यांचं होतं. तर त्या बसला आहे ना, मध्ये एका ठिकाणी प्रॉब्लेम झाला होता. त्या दोन नंबरच्या बसला तिचे लायनर चिपकत होते.
असं.
हां, तिचे लायनर वगैरे चिपकत होते गरममुळे, तिथे हीटमुळे गर मग ती थोडे आ- अर्धा तास ती रेसला गेली ती बस थोडं.
ओके, हा हा हा.
मग ती बस थोडी मागे पडली. मग मग ही सतरा सीटर पण तिच्याजवळच थांबली की बाबा हे नको, मग सोबतच जाऊ.
सो
आमची बस सगळ्यामध्ये पुढे निघून गेली.
असं.
मग परत आम्ही तिकडे एक चिंचोली गाव म्हणून आहे, तिथे आम्ही हॉटेलला थांबलो. चहा वगैरे नाश्ता वगैरे करायला थांबलो की बाबा सगळ्या बस आता निर्या करून इथे आपण आल्यानंतर सगळे एकदम काठमांडूला दर्शनसाठी निघूया सगळे आपण. मग ते आम्ही अ, तिकडे वीस मिनटं झाले, पंधरा मिनटं झाली, आपली बस अजून येत नाही. मग आम्ही एका पोलिसाला थांबवलं. आम्हाला एका थोडी कानबून लागली की एक बस खाली पडली आहे म्हणून तिथे गाजावाजा झाला.
म्हणजे ही पहिली सूचना कधी कळाली तुम्हाला की ग- गाडीचा अपघात झालाय पाठीमागे?
आम्हाला लगेच कळाली तिथे ती बस खाली पडली ना, तिथं एक गाडीवाला येत होता.
हा. हम्म.
तो म्हणे एक मोठी बस खाली पडली म्हणून. पण आता आपल्याला अंदाज नाही की मोठी बस आपलीच आहे का दुसऱ्याची आहे कोणाची.
की आपलीच असेल, आपलीच असेल.
मग एक नेपाळचा पोलीस आला तिथे.
हम्म.
मग आम्ही विचारलं, मग साहब एक हमारा बस गिर गया है क्या? बोला बस बस कौन सा बस है? बोला ऐसा एक एक गाड़ी है बड़ा वाला, फोर्टी सिक्स सीटर गाड़ी है, वो ऐसा गाड़ी गिरा है. बोला मैं एक मिनट फोन करता हूँ और इंडिया का गाड़ी है क्या पूछता हूँ.
हो, फिर मग त्यानं फोन केला तिथे तिथे त्यांच्या याला कंट्रोलला. त्यांनी सांगितलं वो इंडियाची गाडी आहे. इंडियाची गाडी सांगताच की बी आमचा ड्रायव्हर स्पेशल गाडी करून तिथे पोहोचला.
अच्छा, आपको नेपाल सरकार ने कैसी सहायता दी?
बहुत सहायता की नेपाल सरकार का, बहुत मिलिट्री का बहुत मेहरबानी.
नाही, तिथं जेव्हा घटना घडली आणि त्या त- त- किती डिस्टन्स होता, किती अंतर होता तिकडनं तर त्या स्पॉटचा?
हां, आ, पाच किलोमीटर, पाच किलोमीटर, पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर. लगेच ड्रायव्हर तिथं पोहोचले.
लगेच लगेच पोहोचलो आम्ही.
तुम्ही त्या घटनास्थळी गेले होते का तुम्ही?
हो हो घटनास्थळीच गेलो आम्ही बॉड्यांबरोबर. म्हणजे जेव्हा पहिले आहे ना, जेव्हा जे स्टेबल होते माणसं त्यांना बाहेर काढण्यात आलं.
हा हा
मग आम्ही किती नऊ जण, नऊ आणि दहा जण तिथे होतो. कारण की त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक ॲम्ब्युलन्समध्ये तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागत जाईल तिथे, म्हणजे मा तुमच्या माणसासोबत तुम्हाला जावं लागेल तिथे.
असं.
मग आम्ही प्रत्येक ॲम् जसं मिलिटरीवाल्यांनी जशी ॲम्ब्युलन्समध्ये जो सिरियस होता त्यांच्यासोबत जायचं तिथे हॉस्पिटलला, परत वापस यायचा, तसे आमचे.
अठ्ठावीस लोकांचं मृत्यू येते.
हो, मग तर आम्ही सगळे तिथे मग अठ्ठावीस लोक तिथे खाली डेड सापडले डायरेक्ट.
कोई ऐसा पता चला कोई बॉडी लापता है?
हाँ, एक लापता है, वो लड़की का है, वो सरोदे कुल कुलकर्णी सरोदे करके है. हाँ, सरोदे करके, वो अभी तक मिली नहीं है.
आता तुम्ही गोरखपूर गोरखपूरच्या ट्रेन मधून किती वाजता चढले?
आम्ही गोरखपूरहून चढलो तरी संध्याकाळी साडेदहाला ट्रेन होती ती रात्री.
असं.
हो, रात्री साडेदहाला ट्रेन होती.
ट्रेनमध्ये अजून रेल्वेच्या प्रशासनाच्या माध्यमातून काय काय सुविधा मिळाली?
हो, खूप खूप मदत मिळाली त्यांची, खूप मदत मिळाली आमची. म्हणजे नेपाळपासून नेपाळ सरकारची तर धन्यवादच आहे, कारण की त्यांनी खूप मदत केली बॉर्डरपर्यंत आम्हाला. पण
आता बऱ्यापैकी जे परिजन होते इथले, जे यात्रीगण होते, ते भुसावळ डिव्हिजनला उतरले.
हां हां भुसा हां.
आता तुम्ही कुठे जाणार आहे पुढं?
आता मी अंबरनाथला जाणार माझ्या घरी.
अंबरनाथ.
मी आहे ओझरखेड्याचा राहणार आहे तसा, पण मी ह्या ह्या टूरला नेहमी जातो इथे.
ओके. आता सोबतच
हे हा आमचे सगळे नातेवाईकच आहे, भंगाळे वगैरे सगळे, राणे भंगाळे सगळे आम्ही एकाच गावचे, त्याच्यामुळे मी तिकडनं दोन जण आम्ही मिसेस आम्ही तिकडनं येतो टूरसाठी इथे. हां, आणि ताई ताईचे बी खूप मेहरबानी. ताईनं तिथे काठमांडूला सगळी आमची सेटिंग लावून दिली वगैरे, र- रक्षाताईने वगैरे. हां, रक्षाताईने बी क- सगळं करून दिलं आम्हाला व्यवस्थित.
अ- अ- अजून काय सांगू इच्छिता तुम्ही?
नाही, तेवढं आता माझ्याकडे माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली आता.
धन्यवाद आपला.
हो, पण नेपाळ सरकारनं खूप मदत केली आम्हाला. हो.